नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे एक लाख चोवीस हजार शंभर, बावीस कॅरेटचा दर एक लाख चौदा हजार एकशे सत्तर, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख पंचावन्न हजार रुपये. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात इनाम सावर्डे येथे भाजप कार्यालयात दैनंदिन जनता दरबाराचं आयोजन. चंदगड विधानसभा मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या ऐकून मार्गदर्शन, ग्रामस्थांच्या प्रश्नांवर तात्काळ उपाययोजना आणि न्याय मिळवून देण्याचं आश्वासन. कोल्हापुरात नागरी वस्तीत बिबट्याचा प्रवेश, पोलीस, वन विभाग, अग्निशामक दलाने शर्थीच्या प्रयत्नांनी बिबट्याला केलं जेरबंद. तत्पूर्वी दोन जणांवर केला बिबट्याने हल्ला, परिसरात भीतीचं वातावरण. उमगाव, खळणेकरवाडी, नागवे, गुडवळे, जांभरे परिसरात राजा टस्कर हत्तीचा वावर, ऊस आणि भात पिकांची नासधूस, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. वन विभागाकडून जागृती मोहीम आणि सतत गस्त सुरू. छत्तीसशे रुपये एफ आर पी घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. निर्णायक लढ्यासाठी नूलपासून ते नेसरीतील प्रतापराव गुजर स्मारकापर्यंत पदयात्रा काढणार. स्वाभिमानीचे राज्य सचिव राजेंद्र गड्डनवार यांची पत्रकार परिषदेत माहिती. गडहिंग्लज नाट्य चळवळीचा अग्निकाष्ठ झळकणार रंगभूमीवर. मसणजोगी समाजाच्या समस्यांवर आधारित सामाजिक विषय हाताळणार. तेरा नोव्हेंबर रोजी राजर्षी शाहू स्मारक भवन कोल्हापूर येथे होणार प्रयोग. चंदगड तालुक्यातील गुडेवाडीचे सुपुत्र डॉक्टर परशुराम पाटील यांची राज्य शेतीमूल आयोगावर नियुक्ती. कृषी अर्थशास्त्र, उत्पादन खर्च आणि शाश्वत शेती क्षेत्रातील दीर्घकार्याचा गौरव. शेतकऱ्यांच्या हितासाठी अनुभवाचा होणार लाभ. श्री कमलेश्वर स्पोर्ट्स क्लब कालकुंद्री आयोजित राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. बेळगुंदी संघाने सांगलीला पराभूत करत अजिंक्यपद पटकावलं. तुषार खडके ठरला स्पर्धेचा अष्टपैलू खेळाडू. महात्मा फुले विद्यालय मजरे कार्वे येथे पार पडली खेडूत चषक वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस. एकशे तीन विद्यार्थ्यांनी शिक्षण, संस्कार, तंत्रज्ञान, पर्यावरण संवर्धन यासारख्या विषयांवर मांडले विचार. भाषणकला म्हणजे व्यक्तिमत्व घडवण्याची आणि विचारांना धार लावण्याची अद्भुत कला. एम एम तुपारे. चंदगड तालुक्यातील इकोकेन शुगर एनर्जी लिमिटेडचा दोन हजार पंचवीस सव्वीस गाळप हंगाम सुरू. कार्यकारी संचालक सतीश अनगोळकर यांच्या हस्ते केन कॅरियर पूजन, तर वाहतूकदारांनी केले काटा पूजन. वेळेवर ऊस बिल आणि योग्य वजन हे यंदाच्या हंगामाचं प्राधान्य सूत्र.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.